नमस्कार S T C family. चला सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करून घ्या. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीवर तुम्ही जे भरभरून प्रेम केलं आहे त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मीत आणि मायाचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजपासून सुरू झालेला प्रवास आता फायनली त्यांच्या विधिवत लग्नापर्यंत येऊन पोहोचला आहे. मीत आणि मायाचं ग्रँड मॅरेज होणार यात तर तसूभरही शंका नाही, पण ग्रँड मॅरेजपर्यंतचा प्रवास सुरळीत पार पडला पाहिजे आणि काही विघ्न यायला नकोत म्हणजे झालं. आणि आता काय आणि कसं कसं होणार यासाठी पुढील भाग नक्की ऐका. या लव्ह स्टोरीचे पुढचे एपिसोड ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे चॅनल तुमच्या जिव्हाळ्याच्या लोकांपर्यंत, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा एकशे बारावा भाग. लीशा करणार मायासोबत काम. लीशा मायाच्या केबिनमध्ये आत येत असल्याचं मायाला दिसलं. लीशा आत येताच माया हसली. अरे लीशा, तुला इथे बघून खूप आनंद झाला. आज इथे काय विशेष? लीशा थोडं हसत पुढे आली. माया, मला समजलं की इथे मार्केटिंग टीमसाठी हायरिंग चालू आहे, बरोबर आहे का? असं दिसतंय की तू ऑफिसच्या कामात खूप व्यस्त आहेस. लीशाने विचारलं आणि मायाच्या डेस्क समोरच्या खुर्चीवर बसली. हो, मी मार्केटिंग टीमसाठी इंटरव्ह्यू घेत आहे. रेस्टॉरंटच्या उद्घाटनापूर्वी योग्य व्यक्ती हवी आहे जी मार्केटिंगच्या गोष्टी हाताळू शकेल. माया थोडी हसत म्हणाली. मग भेटला तुला पाहिजे तसा कॅन्डिडेट? लीशाने विचारलं. वाटत तर आहे, पण आणखी दोन लोकांचे इंटरव्ह्यू आहेत, त्यावरून ठरवेन, माया बोलली.
हम्म, ठीक आहे. तुला लवकरच चांगला कॅन्डिडेट तुझ्या मार्केटिंग टीमसाठी भेटेल अशी मला खात्री वाटते, लिशा म्हणाली. मायाने तिच्याकडे पाहत स्मितहास्य केलं. तिची ही मैत्रीण तिच्यासाठी किती चांगला विचार करते हे पाहून तिला छान वाटलं. लिशाने काही क्षण विचार केला. गालातल्या गालात हसत तिच्या पर्समधून एक लिफाफा बाहेर काढला आणि मायाच्या डेस्कवर ठेवला. लिशा काय घेऊन आली आहे याबद्दल माया विचारात पडली. हे घे माया, बघ. लिफाफा मायाच्या जवळ सरकवत लिशा म्हणाली. मायाने लिफाफा हातात घेतला आणि उघडला. लिफाफ्याच्या आतमध्ये एक पेज होतं. मायाने ते उघडलं आणि ते पाहून आश्चर्याने तिचे डोळे विस्फारले. लिशाने जॉब ॲप्लिकेशन फॉर्म आणला होता रेस्टॉरंटच्या मार्केटिंग पोझिशनसाठी. लिशा, काय आहे हे? मला समजलं नाही, मायाने आश्चर्याने विचारलं. लिशा मायाकडे पाहून हसली. ॲप्लिकेशन फॉर्म आहे. तुझ्या रेस्टॉरंटच्या मार्केटिंग टीममध्ये मला काही जॉब मिळू शकतो का ते मला पाहायचं आहे, लिशा म्हणाली. काय? तुला आणि माझ्यासोबत माझ्या रेस्टॉरंट बिझनेसमध्ये काम करायचं आहे? मायाने परत आश्चर्याने विचारलं. मायाला कल्पना होती की लिशा एका श्रीमंत परिवारात वाढली आहे. तिला आयुष्यात काम करण्याची कधीच गरज नव्हती. तिच्या कुटुंबाची संपत्ती इतकी होती की ती आयुष्यभर आरामात राहू शकत होती. तिच्या आयुष्यातील प्रत्येक गरज एका क्लिकवर पूर्ण होऊ शकत होती. मग हे सगळं असताना लिशासारखी मुलगी मायाकडे जॉबसाठी येणं हे साहजिकच मायासाठी आश्चर्यकारक होतं.
माया, हो हो, मला तुझ्यासोबत तुझ्या रेस्टॉरंट बिझनेसमध्ये काम करायचं आहे. आणि हे ऐकून तुला खूप मोठा शॉक बसला आहे असं वाटतंय, तर आधी थोडं पाणी पी. मायाच्या डेस्कवर ठेवलेला पाण्याचा ग्लास मायाला देत लिशा म्हणाली. मायाने एक घोट पाणी प्यायलं. पण लिशा, तुला खरंच असं करायचं आहे? म्हणजे मला जितकं माहिती आहे त्यानुसार तू खूप श्रीमंतीमध्ये वाढली आहेस आणि तुला काही जॉब वगैरे करायची गरज नाहीये. म्हणजे तुला असं का वाटतंय की तू माझ्यासोबत रेस्टॉरंट बिझनेसमध्ये काम करावं? मायाने तिच्या मनातील शंका बोलून दाखवली. गुड क्वेश्चन माया, मला माहिती होतं तू असा प्रश्न विचारणार, लिशा हसत म्हणाली. माया, मी खूप लोकांना ओळखते. माझ्या कॉन्टॅक्ट्सचा तुला उपयोग होऊ शकतो. माझ्या कॉन्टॅक्ट्समध्ये बरेच लोक मार्केटिंग आणि ब्रँडिंग क्षेत्रात काम करतात. रेस्टॉरंटसाठी मार्केटिंग प्लॅनिंग मी करू शकते, लिशा पुढे बोलली. आणि तुला तर माहिती आहे की मी खूप चांगली आहे लोकांना सांभाळण्यात आणि मार्केटिंगमध्येही. माझे कॉन्टॅक्ट्स आणि स्ट्रॅटेजी रेस्टॉरंटच्या प्रमोशनला मदत करू शकतील, लिशा म्हणाली आणि तिने एक दीर्घश्वास घेतला. जणू काही हे उत्तर तिने आधीच पाठ करून ठेवलं होतं. लिशा, मला माहिती आहे तुझा खूप लोकांसोबत कॉन्टॅक्ट आहे आणि तुझ्या डोक्यातल्या कल्पना देखील भन्नाट असतात याची सुद्धा मला जाणीव आहे. पण मला अजूनही असंच वाटतंय की तू मजाक करत आहेस की तुला माझ्यासोबत रेस्टॉरंट बिझनेसमध्ये काम करायचंय. मायानं आश्चर्याने पाहिलं आणि हसत उत्तर दिलं. माया, मी मजाक करत नाहीये. मला खरंच तुझ्यासोबत काम करायचं आहे. नवीन रेस्टॉरंटच्या प्रमोशनमध्ये मला खूप रस आहे आणि तू आणि मी सोबत काम केलं तर या रेस्टॉरंट बिझनेसला एक वेगळीच प्रसिद्धी मिळेल, लिशा थोड्या गंभीर सुरात म्हणाली.
आणि मला आवडेल असं हे काम आहे. म्हणजे लोकांसोबत बोलणं, ब्रँडचं प्रमोशन करण्यासाठी वेगवेगळे इनिशिएटिव्ज घेणं, सगळं, लीशा बोलत होती. आणि माया, खरं सांगू का, तुझं काम बघून मला वाटतं की मी देखील माझ्या पॅशनसाठी काहीतरी करायला हवं. तुझ्या रेस्टॉरंटचं स्वप्न पूर्ण करताना मला तुला मदत करायचंय आणि तुझी मेहनत आणि जिद्द पाहून मलाही माझ्या आयुष्याला नवीन दिशा द्यायची प्रेरणा मिळाली आहे, लीशा म्हणाली. माया लक्ष देऊन लीशाचं बोलणं ऐकत होती. लीशा कधी तिच्यासोबत या सगळ्या विषयावर चर्चा करेल असा मायाने विचार केला नव्हता. आजपर्यंत माया लीशाकडे मदतीसाठी किंवा सल्ला घेण्यासाठी जायची, पण आज लीशा तिच्या मनातलं बोलून दाखवत आहे हे पाहून मायाला छान वाटलं. माया ज्या धैर्याने आणि चिकाटीने काम करत होती ते पाहून लीशाला प्रेरणा मिळाली होती. लीशाने मायाला आणि रेस्टॉरंटसाठी ती करत असलेल्या मेहनतीला जवळून पाहिलं होतं. माया जरी मीत सारख्या मोठ्या उद्योजकाची पत्नी होती, राजाध्यक्ष परिवाराची सून होती, तरी तिला त्याचा गर्व किंवा अहंकार नव्हता. उलट ती आपल्या स्वप्नांसाठी दिवस रात्र झटत होती. लीशाने पाहिलं होतं की मायाला काहीही कमी नव्हतं. श्रीमंती, प्रतिष्ठा, आराम सगळं होतं, पण तरीही तिच्या डोळ्यात एका स्वप्नाचा वेगळा प्रकाश होता. लीशाचं बोलणं ऐकून माया भारावून गेली. लीशा, मला खरंच छान वाटलं हे ऐकून की माझ्यामुळे तुला हे करावं वाटतंय, माया म्हणाली. लीशाने मायाचा हात हातात घेतला आणि म्हणाली, माया, तू माझ्या मैत्रिणीपेक्षा जास्त आहेस. तू जशी मेहनत करतेस ते बघून मलाही वाटतं की मी देखील काहीतरी करावं. तुझ्या स्वप्नांचं यश हे फक्त तुझं यश नाही, ते आपल्या सगळ्यांचं यश असेल.
मायानं विचारात डोळे बंद केले आणि पुन्हा उघडले. तिच्या चेहऱ्यावर उत्साह दिसत होता. लीशा, मी खूप लकी आहे की माझ्याकडे तुझ्यासारखी मैत्रीण आहे. माया हसली आणि म्हणाली, आणि तू रेस्टॉरंटच्या मार्केटिंग टीममध्ये असणं ही एक अप्रतिम आयडिया आहे. मला खात्री आहे की तू माझ्यासोबत काम केलंस तर मला खूपच मदत होईल. आपल्या रेस्टॉरंटच्या ब्रँड बिल्डिंगसाठी मला एक स्मार्ट आणि अनुभवी पार्टनर पाहिजे होती आणि तू त्यासाठी परफेक्ट आहेस. माया पुढे बोलली. Thank you, thank you. लीशाने मायाचे आभार मानले. तुला इंटरव्ह्यूमध्ये आणखी काही विचारायचंय? म्हणजे मी माझा जॉब पक्का समजू ना? लीशाने मिश्किलपणे हसत विचारलं. हो मॅडम, मी तुम्हाला काय जॉब देणार? तुम्ही माझ्या पार्टनर आहात आता, रेस्टॉरंटच्या मार्केटिंग हेड. माया हसत म्हणाली. बरं, ते सगळं ठीक आहे, पण तू सुजयसोबत बोललीस ना याबद्दल? त्याला कल्पना दिली आहेस ना याची? मायाने विचारलं. त्याला कल्पना दिली आहे आणि तो थोडी ना माझ्या शब्दाबाहेर असणार आहे. मी म्हणलेलं त्याला मान्य करावंच लागेल ना, लीशा म्हणाली आणि दोघीही खळखळून हसल्या. ठीक आहे मग लीशा, मार्केटिंग टीमसाठी आणखीन दोन कॅन्डिडेट्सचे इंटरव्ह्यू स्केड्युल्ड आहेत. चल दोघी मिळूनच त्यांचा इंटरव्ह्यू घेऊयात. रेस्टॉरंटची मार्केटिंग हेड म्हणून तू ठरव की तुला तुझ्या टीममध्ये कोण पाहिजे, माया म्हणाली. दोघांनी मिळून पुढच्या कॅन्डिडेट्सचे इंटरव्ह्यू घेतले. इंटरव्ह्यूनंतर त्या दोघांनी एकत्र गप्पा मारत नव्या स्वप्नांची योजना आखायला सुरुवात केली. मायाच्या मेहनतीने लीशाला नवीन आयुष्य जगण्याची प्रेरणा दिली होती. आता त्या दोघी आपापल्या स्वप्नांसाठी मेहनत घेत होत्या, पण त्यांची मैत्री पूर्वीपेक्षा अधिक मजबूत झाली होती.
त्या दोघी मैत्रिणी आता नवीन रेस्टॉरंटच्या यशासाठी एकत्र काम करण्यासाठी उत्सुक होत्या आणि त्यांच्या जोडीमुळे त्यांचा बिझनेस नक्कीच एका नवीन उंचीवर जाणार यात काही एक शंका नव्हती. मायाने जिथे मेहनतीने स्वतःला सिद्ध केलं होतं, तिथे तिच्या जिवलग मैत्रिणीला आयुष्याचा नवीन अर्थ दिला होता. स्वप्न फक्त आपल्या आयुष्याला दिशा देत नाहीत, तर आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही प्रेरणा देतात हे लिशाकडे पाहून जाणवत होतं. इकडे मीत आज ऑफिसमध्ये आल्यापासूनच कामामध्ये व्यस्त होता. कालच्या तुलनेने तो आजच्या मीटिंग्सवर लक्ष केंद्रित करू शकत होता, पण त्याच्या सुप्त मनात एकाच गोष्टीचा विचार डोकावत होता, तो म्हणजे दुपारची जेवणाची वेळ आणि लंच करत असताना मायासोबत घालवायला मिळणारे ते काही क्षण. मीटिंग संपताच त्याने घड्याळाकडे पाहिलं. वेळ जसजशी पुढे सरकत होती तसतसा तो अधीर होत चालला होता. मायाला बरोबर घेऊन ऑफिसमध्ये जेवण करण्याचा अनुभव त्याच्यासाठी नवा होता, पण तो त्याला खूप खास आणि रोमॅन्टिक वाटत होता. तो त्याच्या खुर्चीवर बसला, डेस्कवरील फाईल्स बाजूला सरकवल्या आणि मायाच्या कॉलची वाट पाहू लागला. माया आता काय करत असेल? लंचची वेळ झाली आहे आणि लंचसाठी तिचा आणखी मला कॉल आला नाहीये, तो मनाशी म्हणत होता. पण एक मिनिट, मी इतका उत्सुक कधीपासून झालोय? मी असा कधीही नव्हतो. काय झालं आहे मला? पण ती माया आहेच अशी. तिच्यामुळे संपूर्ण आयुष्य पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. तिने जादू केली आहे माझ्यावर. तो अचानक हसला आणि स्वतःला चिडवलं. इतक्यात मायाचा कॉल आला. मीत, मी तयार आहे. तू झालास ना फ्री? मी येऊ का तुझ्या केबिनमध्ये? समोरून माया बोलत होती. हो, मी आत्ताच मीटिंगमधून फ्री झालो आहे, ये तू, मीत म्हणाला.
इतकंच बोलून त्यांनी फोन ठेवला. मीतचा चेहरा आनंदाने उजळला. इतका वेळ मायाची वाट पाहत बसलेला मीत ती केबिनमध्ये येणार असा फोन आल्यावर लॅपटॉपमध्ये डोकं खुपसून काहीतरी काम करत असल्याची ॲक्टिंग करू लागला. मायाला भेटण्यासाठी तो किती अधीर आहे हे त्याला दाखवायचं नसलं तरी त्याच्या चेहऱ्यावर ते स्पष्टपणे दिसत होतं. काही मिनिटांमध्ये माया केबिनमध्ये आली. ती नेहमीप्रमाणे आत्मविश्वासाने आणि आनंदाने भरलेली होती. तिच्या चेहऱ्यावरचं ते हसू पाहून मीतला दिवसाची नवी सुरुवात झाल्यासारखं वाटलं. हॅलो मीत, माया त्याच्या डेस्कजवळ येत म्हणाली. हॅलो माया, लॅपटॉपच्या स्क्रीनवरून नजर हटवून मायाकडे पाहत मीत म्हणाला. चल बसायचं जेवायला. आणि सुजय कुठे आहे? मायाने विचारलं. हो चल बसूयात लंचसाठी. सुजय एका क्लायंट मीटिंगसाठी बाहेर गेला आहे. खुर्चीवरून उठत मीत बोलला. ओ, तुला एक महत्त्वाची बातमी सांगायची आहे. मीतच्या केबिनमधील लंच करायच्या एरियामध्ये जात माया म्हणाली. महत्त्वाची बातमी? काय झालं? मीत बोलला. हम्म, सांगते थांब, माया म्हणाली. मीत आणि माया खुर्चीवर बसले. मायाने प्लेटमध्ये जेवण वाढून घेतलं. त्यांनी जेवण करत गप्पा मारायला सुरुवात केली. मीत, लीशा आज सकाळी माझ्या केबिनमध्ये आली. मायाने बोलायला सुरुवात केली. काय, कुठे बाहेर फिरायला जायचं प्लॅन ठरतोय मग? मीत मायाचं बोलणं मध्येच थांबवत हसत म्हणाला. मीत, आम्ही कुठे बाहेर फिरायला जायचा प्लॅन करत नव्हतो. लीशा आज एका महत्त्वाच्या कामासाठी आली होती, माया बोलली. लीशा आता माझ्यासोबत रेस्टॉरंटच्या बिझनेसमध्ये जॉईन होणार आहे, मार्केटिंग हेड म्हणून, माया पुढे बोलली.
काय? खरंच? मी जे ऐकतोय ते खरं आहे? माझ्या कानावर विश्वास बसत नाहीये. लीशा आणि काम, हा काहीतरी मोठाच चमत्कार वाटतोय. मीतने चमकून विचारलं. त्याला आश्चर्य वाटणं साहजिक होतं. हो हो, तू जे ऐकतोय ते शंभर टक्के खरं आहे. ती म्हणाली की तिला माझं रेस्टॉरंटसाठीचं काम पाहून प्रेरणा मिळाली आहे. माया बोलली. लीशा आणि काम हे दोन शब्द मी कधी एकत्र ऐकले नव्हते. मी तिला कितीतरी वेळा सुचवलं होतं की ती काहीतरी काम करावं, पण प्रत्येक वेळी ती हसून टाळत होती. आणि आता ती स्वतःहून तयार झाली. माया, खरंच तू काही जादूगार आहेस का? लोकांच्या आयुष्याला इतक्या सहजतेने तू बदलून टाकत आहेस. मीत आश्चर्यचकित होत म्हणाला. असं काही नाही, मी फक्त माझं काम करत आहे. लीशाने स्वतःहून ठरवले की ती काम करेल. माया हसत म्हणाली. माया, तुला तुझं महत्त्व कळत नाही. तुझ्या आसपास असलेल्या प्रत्येकाचं आयुष्य तुझ्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे आणि मेहनतीमुळे बदलतंय. तुला पाहून लीशाला प्रेरणा मिळाली. माझंही तसंच आहे. तुझ्या प्रेमामुळे आणि समर्थनामुळे मी आज माझ्या आयुष्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहू शकतो. मी तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. मीतच्या वाक्याने माया लाजली. तिच्या गालावर हळूच लाली आली. मीत, पुरे झालं आता माझं कौतुक. माझी जास्ती प्रशंसा करू नकोस. मी इतकी परफेक्ट नाही. माया लाजत म्हणाली. ठीक आहे ठीक आहे, पण माया, परफेक्शन फक्त कल्पनेत असतं, पण तू जे आहेस तशी माझ्यासाठी परिपूर्ण आहेस. मीत हसत म्हणाला. ऑफिसनंतर लीशासोबत बोलतो. ती असा मोठा निर्णय घेतल्यावर मला तिचं कौतुक करायला हवं. मीत पुढे बोलला. त्या दोघांचं लंच झालं. माया तिच्या केबिनमध्ये परत गेली. मीतने देखील त्याच्या महत्त्वाच्या मीटिंग अटेंड करायला सुरुवात केली. आज त्याचा एक महत्त्वाचा कॉन्ट्रॅक्ट साईन होणार होता.
त्याबद्दल त्याच्या मीटिंग्स चालू होत्या. माया तिच्या केबिनमध्ये होती. हातात असलेलं काम आटोपून रेस्टॉरंट साईटवर जावं असा विचार तिच्या डोक्यात होता. इतक्यात तिचा फोन वाजला. डिझायनरचा कॉल येत असलेलं तिला दिसलं. हॅलो मॅम, सॉरी तुम्हाला डिस्टर्ब करतोय, डिझायनर बोलू लागला. काहीसं घाबरलेलं आणि गडबडीतला स्वर ऐकून तिला थोडीशी चिंता वाटू लागली. मॅम, भूमिका मॅम आत्ता इथे चक्कर येऊन पडल्या आणि आम्ही त्यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेलं आहे, डिझायनर पुढे बोलला.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.